Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खजूर ड्रायफ्रूट लाडू बनवणार आहोत. गूळ आणि साखरचा वापर न करता हे लाडू डायबिटीस लोक पण खाऊ शकतात, ज्यांना डायबिटीस आहे ते पण खाऊ शकतात आणि पौष्टिक लाडू आहे ते. तर चला आपण त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. हा बघा, इथे मी खजूर घेतला आहे, 1 किलो खजूर घेतलेला आहे, बिया काढून घेतलेले आहेत. त्यासाठी लागणारं साहित्य, हे 2 वाट्या किसून घेतलेल्या आहे खोबऱ्याच्या, हे अंजीर घेतलेला आहे, खसखस, या कलिंगडाच्या बिया घेतलेल्या आहेत, 50-50 ग्रॅम घ्यायच्या, 50 किंवा 100 ग्रॅम कलिंगडाच्या बिया. हे आपले मनुके घ्यायचे, काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, हे आपण एवढं साहित्य लाडूसाठी घेतलेलं आहे. हे सर्व पौष्टिक साहित्य आहे. तर चला आता आपण खजुराच्या बिया मी काढून घेतलेल्या आहे, खोबरं पण मी 2 वाट्या किसून घेतले. आता हे काजू आणि बदाम याचे पण मी छोटे छोटे असे पीस सुरीने कापून घेते. बदामाचे, काजूचे, पिस्ता, अक्रोड हे सगळं मी बारीक असं कापून घेते. हे बघा, आता हे अक्रोड आहे. तर ज्या ज्या वस्तू आपण नरम आहेत त्या आपण अशा कात्रीने अशा छोटे छोटे पीस आपण असे करून घेऊ. हे बघा, कात्रीच्या साहाय्याने, ही भाजी कापायचीच कात्री आहे, किंवा तुम्हाला सुरीने जमत असलं तर सुरीने कापून घ्या. असे छोटे छोटे पीस आपण करून घेऊ. तसेच बदामाचे, काजूचे, बदामाचे पण असे करून घेऊ आपण. असे छोटे छोटे असे कात्रीने आपण कापून घेऊ असे. या प्रकारे मी कापून घेते आता. हे बघा, अगोदर आपण सुक्या वस्तू भाजून घेऊ. हे खसखस कमी गॅसवर भाजायची. हे बघा, खसखस भाजली आपली, आता आपण काढून घेऊ. आता आपण या कलिंगडाच्या बिया नुसत्याच भाजायच्या, याला तूप टाकायचं नाही, कारण त्यातच ऑइल असतं की नाही बियांमध्ये.
हे बघा, असा चटचट असा आवाज येतो, फुटतात त्या, म्हणजे आपलं मत समजायचं आपण आपल्या भाजत आले. असं छान खमंग भाजून घ्यायच्या, कमी गॅसवर भाजायच्या. आणि हे बघा, तडतड करायला लागल्या की आता समजायचं भाजत आले. आता लाल भोपळ्याच्या बिया आपण सर्व आणल्यावर हे स्वच्छ करून घ्यायचं. सुक्या सुक्या कापडाने पुसून घेतलं मी. कलिंगडाच्या बिया, भोपळ्याच्या बिया पुसून घेतल्या. दुधी भोपळ्याच्या या आपल्या लाल भोपळ्याच्या बिया आहेत या, यात भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, प्रोटीन्स असतं. कलिंगडाच्या बिया, आपल्या बिया भोपळ्याच्या, त्याच्यामुळे आपण ह्या वापरायच्या ह्याच्यामध्ये लाडूमध्ये. आता या पण छान कुरकुरीत आपण खमंग भाजून घेऊ. हे बघा, आता अक्रोड, याला पण आपल्याला तुपाची गरज नाही, कारण यात तेलाचं प्रमाण असतं, म्हणून आपण अगोदर अशा सुक्या वस्तू आपण अगोदर भाजून घ्यायच्या. अक्रोड पण अगदी भरपूर प्रमाणात अक्रोडमध्ये पण कॅल्शियम आहे, प्रोटीन्स आहे, फायबर आहे, मुलांच्या बुद्धिमत्तेसाठी चांगलं आहे. असं मंद गॅसवरच भाजायचं अक्रोड पण. गाईचं तूप घेतलं 1 चमचा, त्या तुपावर आपण हा पिस्ता भाजून घेऊ. चांगला खमंग भाजून घेऊ. या पिस्त्यामध्ये पण भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, प्रोटीन्स आहे, त्याच्यामुळे पण आपण लाडूमध्ये वापरायचा पिस्ता पण. बघा, पिस्ता पण आपला छान खमंग भाजून झालाय. एक चमचा तूप टाकलं त्यात आहे बदाम, हे पण आपण छान आता छान परतवून घेऊ. बदामामध्ये पण हे बुद्धीसाठी लहान मुलांना चांगलं आहे, भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, प्रोटीन्स आहे, आयर्न आहे. बदाम तर लाडूमध्ये पाहिजेच अगदी. आणि जर मी असे मोठे असे पीस का करून घेतले चावून खाण्यासाठी, जर तुम्हाला असे आवडत नसतील तर मग मिक्सरमधून पूड करून घ्यायची. पण जेवढं तुम्ही जास्त चावून खाल तेवढी आपली लाळ त्यात मिसळून ते पचनाला खूप चांगलं असतं चावून खाल्लेलं. म्हणून मी थोडे असे krispy आणि छान लागतात krispy, तर छान खमंग भाजून घ्यायचे पण. आता यातच आपण काजू पण टाकून घेऊ, तर काजू भाजायला काही वेळ लागत नाही जास्त.
काजू पण आता हे छान खमंग भाजून घेऊ आपण. हे बघा, हे काजू आणि बदाम, काजू बदाम आपण एकत्रित हे भाजून घेतला. आता छान खमंग भाजला, आता हे पण आपण काढून घेऊ. आपण इथे गाईच्या तुपाचा वापर केलेला आहे. आता आपण या मनुका त्यात परतवून घेऊ. मनुका परतवायला काही जास्त वेळ लागत नाही, त्या लगेच फुलतात त्या गरम झाल्या की. जास्त आपण इथे मनुकांचा वापर का केलेला आहे, मनुकामध्ये बी, सी जीवनसत्व आहे, ते मलावरोध दूर करते, लिव्हरला पण शक्ती मिळते, सांधेदुखीसाठी पण चांगली मनुका, त्याच्यामुळे आपण यात मनुकेचा पण वापर केलेला आहे. अशी छान फुलवून घ्यायची तुपावर. हे बघा, अशी मनुका छान फुलवून घ्यायची. आता ही आपली मनुका पण छान फुलली आहे, आता आपण काढून घेऊ. आता आपण बारीक चिरून घेतलेलं अंजीर, आता अंजीर पण छान परतवून घेऊ. तुम्हाला अंजीरचं पण सांगते महत्त्व. अंजीर हे कसं आहे, रक्तवर्धक आहे, पित्ताचे विकार, रक्ताचे विकार दूर करणार आहे, दाह, कफ, वातनाशक आहे, कोरडा खोकला त्याच्यासाठी ते एकदम उत्तम आहे. अंजीर खाणं हे खूप हितावह आहे, दमा दूर करणार आहे. म्हणजे बघा अंजीर खूप उपयुक्त म्हणून आपण इथे अंजीरचा पण वापर केलेला आहे. आता हे छान तुपावर परतवून घ्यायचं. हे बघा, अंजीर पण आपण छान तुपात परतवून घेतलं. आता आपण हे पण काढून घेऊ. आता खोबऱ्याला तुपाची काही गरज नाही, कारण ते तेलकटच असतं, त्याच्यामुळे हे पण मंद गॅसवर भाजायचं खोबरं. यात तूप नाही टाकलं तरी चालेल खोबऱ्याला. असं थोडं गुलाबी रंगावर परतवायचं, कुरकुरीत होईपर्यंत जरा.
असं मंद गॅसवर आपण छान कुरकुरीत होईपर्यंत परतवून घेऊ. खोबरं, सुकं खोबरं हे उष्णतावर्धक आहे, हाडांच्या वाढीसाठी, जखमा लवकर भरून येण्यासाठी आणि आपल्या शरीराला ऑइलिंग पाहिजे असतं की नाही, हाडांना मजबूतीसाठी, त्याच्यामुळे आपण थोडासा इथे खोबऱ्याचा पण वापर केलेला आहे. म्हणजे बघा, तुम्ही हा एकच छोटासा लाडू खाल्ला तरी तुमची रोगप्रतिकारक क्षमता वाढेल. रोगप्रतिकारक क्षमता वाढवणारे हे लाडू आहेत. सर्व प्रकारचे त्यात पौष्टिक घटक आले घेतलेले आहेत आपण, सांगितलं ना. आता छान हे गुलाबी होईपर्यंत आपण हे परतवून घेऊ, पण मंद गॅसवरच परतवायचं. हे बघा, आता आपण मोठी कढई घेतली, आपलं खजूर जास्तच आहे ना, त्याच्यामुळे तूप टाकून घेतलं, म्हणजे कसं आपलं चिकटणार नाही खजूर त्याला. थोडंसं आपण हे तूप पसरवून घेऊ, म्हणजे कसा खजूर आपला चिकटणार नाही कढईला. आता गॅस कमी करू. आता हा सर्व खजूर आपण चांगला तुपावर परतवून घेऊ गोळा होईपर्यंत. हे बघा, असं छान परतवून घ्यायचा तुपावर चांगला जरा वेळ लागतो, कमी गॅसवरच करायचा आणि फुल गॅसवर नाही करायचा. बघा, आता मी तुम्हाला खजूरचं महत्त्व सांगते. खजूरमध्ये ए जीवनसत्व आहे, बी जीवनसत्व आहे, सी जीवनसत्व आहे, तसेच याच्यामध्ये लोह आहे, कॅल्शियम भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, तांबं आहे, फॉस्फरस आहे. त्याच्यामुळे खजूर हा खूप पौष्टिक आहे. तसेच ज्यांचं हिमोग्लोबिन कमी झालं असेल त्यांनी त्या गोळ्या न घेता अजून तुम्ही जरी खजुराचे लाडू जरी खाल्ले तरी तुमचं हिमोग्लोबिन लगेच वाढेल. आणि तसंच तो कफ दूर करणार आहे. ज्यांना कफ झालेला असेल त्यांनी खजूर असा तुपात परतवलेला किंवा असा नुसताच जरी खाल्ला तुम्ही तरी तुमचा कफ हा पातळ होऊन बाहेर पडतो. तसंच हृदयासाठी पण खजूर खूप चांगला आहे, मांसपेशींसाठी चांगला आहे. तसंच हा खजूर कुणाला माहीत नसेल पण हा कृमीनाशक सुद्धा आहे खजूर. म्हणजे बघा, खजूर म्हणून मी यात खजुराचा वापर जास्त केलेला आहे आणि सर्व आजारांवर चालणारा खजूर. आणि हे शक्यतो हे लाडू पावसाळ्यात हिवाळ्यामध्ये खायचे, कारण हे सर्व उष्ण पदार्थ आहेत. संधिवाताचा त्रास, वाताचा त्रास ज्यांना असेल त्यांच्यासाठी तर खूपच उपयुक्त आहे.
असं छान आता गोळा होईपर्यंत आपण असं छान परतवून घेऊ. हे बघा आता छान बघा आपला गोळा होत आलाय. असं आपण करता करता असं छान असं त्याला असं स्मॅश करून घ्यायचा, म्हणजे मिक्सरमधून काढायची पण आपल्याला गरज नाही आहे, असं करून घ्यायचा. आता आपला बराचसा गोळा होत आलाय बघा. चांगला तुपावर आपण छान खमंग परतवून घेतला. आपले लाडू अगदी तुम्ही महिनाभर पण ठेवू शकता, अजिबात खराब नाही होत. आता आपण हे सगळं मटेरियल केलेलं आपण सगळं तयार केलेलं आपण आता यात मिक्स करून घेऊ. आता खाली उतरवून घेऊ आपण आता. हे बघा आपण गरम केलेला khajur थोडासा गार होऊ द्यायचा, नंतर आपण सगळं मिक्स करून घ्यायचं. काजू बदाम सगळं पूड ते सगळे आपण ते पीस भाजून घेतलेलं सगळं साहित्य यात टाकायचं. आपल्याला यात गुळाची साखरेची अजिबात गरज नाही आहे. आता आपण हे कलिंगडाच्या बिया या आपण बाजूला ठेवल्यात, आपल्याला वरतून टाकायच्या आहेत. कलिंगडाच्या आणि लाल भोपळ्याच्या बिया या खूप पौष्टिक असतात, भरपूर कॅल्शियम असतं याच्यामध्ये, त्याच्यामुळे आता जरूर टाकायच्या. हे 50-50 ग्रॅम घेतले आहेत दोघं, म्हणजे आपण 1 किलो khajur आणि हे सर्व साहित्य मिळून आपलं अर्धा किलो, म्हणजे आपण आपले सर्व लाडू 1.5 किलोचे झाले. म्हणजे 1 किलो खजूरला हे प्रमाण अगदी हे सगळं बरोबर आहे. 50-50 ग्रॅम आपण ते कलिंगडाच्या बिया आणि लाल भोपळ्याच्या बिया आणि बाकी 100-100 ग्रॅम घेतलं आपण, म्हणजे एकूण आपलं सर्व साहित्य अर्धा किलो ते झालं आणि 1 किलो khajur. चला आता आपण लाडू बनवून घेऊ. आता हे सर्व आपण मिक्स करून घेतलं, सगळं असं छान एकजीव करून घ्यायचं. हे सगळं खजुराच्या सर्व सगळं मोडून घ्यायचं, सर्व असा khajur असा मऊ करून घ्यायचा. हे बघा आपण असे लिंबू एवढे असे छोटे छोटे लाडू वळायचे, हे जास्त मोठे करायचे नाही, कारण हे सर्व साहित्य आपण सर्व त्यात टाकलेलं आहे, सर्व पौष्टिक, त्याच्यामुळे लिंबा एवढेच वळायचे, जास्त नाही मोठे करायचे. बघा या पद्धतीने बघा अजिबात त्याला साखर गूळ अजिबात नाही लागणार, एवढे 1 किलो खजुरामध्येच छान होतात बघा आणि सहज वळले जातात बघा. हे बघा बघा कसं छान तूप सुटतंय, आपण जेवढं आपण असं दाबतो तेवढं छान अजून अजून तूप सुटतं त्याला. आता अशा प्रकारे आपण सर्व लाडू करून घेऊ. हे बघा ह्या काय एवढ्या साईजचे करायचे.
हे बघा, तयार झाले आपले खजूर ड्रायफ्रूट लाडू. अशा या माझ्या पद्धतीने बनवून बघा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा. Thank you.